श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. होळीची राख जी असते ती पवित्र राख असते. त्या राखेपासून आपले अनेक गोष्टीपासून संरक्षण होते, अनेक त्रासापासून आपली सुटका होते. पण त्याचं आपण करायचं काय, तर ही होळीची राख आहे. त्या राखेमुळे आपल्याला करणीबाधेपासून मुक्तता मिळते. भूतप्रेत, नजरदोष तसेच नवग्रह दोष या सगळ्यावर उपाय म्हणजे होळीची राख असे मानण्यात येतात. तर आपल्याला काय करायचे आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ तसेच राई मिक्स करून घरात व स्वतःजवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीबाधा होत नाही. तसेच ज्या लोकांना नवग्रह दोष असतो तर हा दोष जाण्यासाठी होळीची राख अत्यंत उपयुक्त मानली जाते. या राखेने आपल्याला काय करायचं आहे, तर ती राख आंघोळीच्या वेळेस आपल्याला अंगाला लावायची आहे आणि आंघोळ करायची आहे. तसेच शिवलिंगाला ही राख भस्म म्हणून लावावी आणि गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. आपल्या घरी चौमुखी दिवा लावावा, सर्व देवांची पूजा करावी. यामुळे नवग्रह दोष निवारण होते आणि आपल्याला त्या त्रासापासून मुक्तता मिळते. अशी ही होळीची राख अत्यंत उपयुक्त आणि आपल्या सर्वांना वाईट गोष्टीपासून वाचवणारी आहे. कारण होळीच ही मुळात वाईट गोष्टींचं निराकरण करण्यासाठी आपण करत असतो. अशाच नवीन नवीन साध्या आणि सोप्या उपायांसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.